आणि devendrafadanvis यांनी दिलेला शब्द पाळला, माळी समाजातून समाधान. माढा तालुक्यातील आरण येथील संत सावतामाळी महाराजांच्या कर्मभूमी असलेल्या तीर्थक्षेत्राला शासनाच्या वतीने अ दर्जा तीर्थक्षेत्र घोषित करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्याला मंजुरी देण्यात आली आहे. 4 ऑगस्टला माढा तालुक्यातील आरण येथे राज्यातील माळी समाज बांधवांचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला राज्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. या मेळाव्याला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, गृहनिर्माण व इतर मागासवर्गीय कल्याण मंत्री अतुल सावे, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर सह राज्यातील माळी समाजाचे आजी माजी आमदार उपस्थित होते. या मेळाव्यात श्री संत सावतामाळी महाराज तीर्थक्षेत्राला अवर्ग दर्जा व 100 कोटी इतर विकास कामासाठी निधी देऊ असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले होते. महिन्याभरातच हे सर्व मंजूर करण्याचे काम आपण पूर्ण करू असे आश्वासन दिले होते. त्यानुसार नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आरणला अवर्ग दर्जा व 100 कोटी राखीव निधी मंजूर करण्यात आला आहे. आरणला अवर्ग दर्जा व 100 कोटी राखीव निधी देण्याचा शब्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केल्याने संत सावतामाळी महाराज भाविकातून व माळी समाजातून आनंद व्यक्त केला जात असून वास्तुशिल्प, सभामंडप, यात्रीनिवास व सुखसुविधा यामुळे निर्माण करता येतील व आरण तीर्थक्षेत्राच्या विकासाला गती मिळेल असे भाविकातून बोलले जात आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.